बातमी जतमधून. उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर 1च्या विद्यार्थ्यांनी केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सव 2024मध्ये जनरल चॅम्पियनशिप विजेता होण्याचा मान पटकावला. कोडगवाडी शाळेने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. उमदी येथे जिल्हा परिषद केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सव गुरुवारपासून सुरू झाले आहेत. या स्पर्धेत 27 शाळांनी सहभाग नोंदवला. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धेत प्रथम बहुमान जिल्हा परिषद शाळा नंबर 1ने पटकावला आहे, तर द्वितीय क्रमांक कोडगवाडी येथील जिल्हा परिषद शाळेने पटकावला आहे. या विजयानंतर परिसरातील लोकांच्यामधून अभिनंदन व्यक्त होत आहे. त्यानंतर विजेत्या संघांना सरपंच दुंडाप्पा तेली, उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे, सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.